तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. मी तुमचा प्रिय आकाश चव्हाण. आज आपला शनिवार दिवस. आज होतं क्रॉस कंट्री, दहा किलोमीटर जाणं, दहा किलोमीटर येणं. तर आज आपण अतिशय सुंदर अशा रीतीने वर्कआउट पण केलेलं आहे. संध्याकाळी गोळा वर्कआउट होणार.
एकच नंबर.
आजचा वर्कआउट बरं होता ना? चला, तुमचं पण तुम्ही छान पळाले आहात दहा किलोमीटर आणि दहा किलोमीटर आले पण. अशाच तुमची एनर्जी कंटिन्यू राहा. स्टार्ट केलं. तर मित्रांनो, आज काय होतं?
Cross country.
काय?
Cross country.
किती किलोमीटर जाणं आणि किती किलोमीटर येणं?
दहा किलोमीटर येणं.
दहा जाणं, गुड.
दहा येणं.
सगळ्यांनी सोबत मारली ना?
Yes sir.
चालेल. आता आपण थोडा वर्कआउट करू. संध्याकाळचा काय थोडा वर्कआउट म्हणजे गोळा फेकचा थोडा वर्कआउट करू. रविवारी तर रेस्टच असते ना?
Yes sir.
तर चला मग आता आता सपाटापासून आपण सुरू करू. ओके, पहिला सेट चालू करा.
Yes sir.
चला सोबत सगळ्यांनी पोझिशन घ्या सगळ्यांसोबत. हा, हा, फुल मारा. चला, ओके, स्टार्ट. एक, गुड. सोबत दोन, सगळे गेले, सगळे आले पाहिजे. तीन, चला ॲडो. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. Relax, relax. Side to side, side to side. सगळे येत आहे ना? कंटिन्यू करू व्हिडिओ. ओके, चला दुसरा सेट चालू. स्टार्ट. सोबत सगळेजण. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. तिसरा सेट चालू. स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. Ready, start. एक, दोन, गुड. तीन, चार, पाच, सहा, सात, गुड. आठ, कमन, नऊ, दहा. गुड. बस कमी प्या, पोट दुखल उगाच एवढं.
चांगली रनिंग केली आज. असे रोज करत जा. शंभर मीटर, सोळाशे मीटर आरामात इव्हेंट होणार तुमचे. इकडे या तुम्ही दोघं, तुम्ही दोघं, तुम्ही दोघं. लंजेस असे मारतात, आपण थोडा फास्ट करू. एक तुम्हाला डेमो दाखवतो. ओके, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. ओके, दहा दहाचे सेट सेट वर. Okay, ready, start. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. Good, relax. Start. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. Okay, start. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
एक दो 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 एक एक दो एक दो एक दो एक दो.
फास्ट. फास्ट. अंतर ठेवा. ओके, चला. एक,
एक दो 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 एक.
एक, दोन, Okay okay, start.
एक दो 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 एक दो.
हे पण आपण
करा करा, रिलॅक्स कर है शिव्या करणं रिलॅक्स.
चालू केलं. थोडा मागं जा. पलीकडे पलीकडे. पहिले काय करता? हायनी, हायनी माहित आहे ना? ओके. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस. चालू केला ना गाडीचा आवाज. हायनीचा तिसरा सेट. कोणता सेट? कोणता सेट? स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
अकरा, बारा, गुड. तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. ओके.
पहिला उजवा पाय.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस.
एक, दो, एक, दो, एक, एक,
चार, पाच, सहा, सात,
आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस. एक, दोन, तीन,
सायकलचा आवाज येते.
सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस.
तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. आज आपला शनिवार दिवस. आज होता क्रॉस कंट्री, दहा किलोमीटर जाणं आणि दहा किलोमीटर येणं.